नमस्कार, मी प्रज्ञा करजवकर. सर्व प्रेक्षकांना Jai Maharashtra. आणि आता बातमीपत्राला सुरुवात करतोय. मालकाचे प्रतिनिधी भेटून गेल्यावर राज ठाकरे तडजोड करायला लावतात. मनसेकडून कामगारांच्या प्रश्नावर सातत्याने तडजोड. राज ठाकरे यांच्या धरसोड भूमिकेबाबत पक्षातच कुरबुरी सुरू आहे. तर मालकाचे प्रतिनिधी भेटून गेल्यावर राज ठाकरे हे तडजोड करायला लावतात. मनसेकडून कामगारांच्या प्रश्नांवर सातत्याने तडजोड होते असं म्हणत राज ठाकरे यांच्या धरसोड भूमिकेबाबत आता पक्षातच कुरबुरी सुरू आहे. Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल पक्षांतर्गत असंतोष निर्माण झालेला आहे. कामगारांच्या प्रश्नांना सोडवण्याऐवजी मालकाचे प्रतिनिधी भेटून गेल्यावर तडजोड करायला लावण्याचे प्रकार वाढत असल्याची तक्रार समोर आली आहे. मनसेचे निलंबित कामगार नेते महेश जाधव यांनी तशी स्पष्ट भूमिका मनसेचे नेता बाळा नांदगावकर यांना फोन करून सांगितल्याची ध्वनिफीत माध्यमांकडे उपलब्ध झाली. ऐकूयात का आहे हा आक्षेप.
जर कॉम्प्रोमाइज करायचंच असेल तर ह्यामुळे आपल्या पक्षाची बदनामी होईल आणि साडेआठशे कामगारांना मी उत्तरं देऊ शकत नाही. वाटल्यास मी कामगारांना घेऊन येतो तिकडे, तुम्ही काय उत्तर द्यायची ते द्या आणि तुम्ही निर्णय घ्या पक्ष म्हणून. कारण मी कसं उत्तर देणार साडेआठशे कामगाराला की अर्ध्यावर विषय सोडून का देतोय म्हणून. आणि ह्याच्या अगोदर सुद्धा दोन विषयात मला सेम कॉम्प्रोमाइज करायला लावलं. रिलायन्सची एक हजार लोक होती, एक हजार तीनशे लोक होती, त्यातही कॉम्प्रोमाइज करायला लावलं. म्हणजे आपली युनियन जी जुनी युनियन करते ते धंदे मी नाही करू शकत साहेब.
बरं.
मी हे मी आता सांगितलं त्यात काय चूक आहे का? तर माझी चूक असेल तर मी ते मान्य करतो. विषय सोडून द्या, डायरेक्ट सांगतात. मी नाही करू शकत ना सर कॉम्प्रोमाइज प्रत्येक विषयाला. आणि ह्याच्या वेळेला दोन दोन विषयात मी कॉम्प्रोमाइज केलं यांच्या बोलण्या ऐकण्यावरून सर. ह्याच्या अगोदर सुद्धा रिलायन्सच्या विषयात अं, तो काय त्याचं नाव बरं, योगेश परुळेकर आला, योगेश परुळेकर साहेबांकडे गेला, साहेबांनी सांगितलं विषय महेश सोडायचा आहे. ठीक आहे, एकदा मी त्यावेळेला ते कंत्राटी कामगार होते म्हणून विषय सोडला सर, पण त्या कंत्राटी कामगारांचा विषय मी त्यावेळेला सोडला, त्याची एवढी बदनामी झाली माझी की मला ते सोशल मीडियावर सारखे ट्रोल करायला लागले, पैसे घेतले, ह्याव केलं, कॉम्प्रोमाइज केलं, त्याव केलं. आपण एकतर न घेता जर आपण ही बदनामी का सहन करायची?
बरं.
आणि यात माझी काय चूक आहे?